रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रत्येकजण विचार करत असतो. तर आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता मेथीचा पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत. खास करून मुलांना हा नाश्ता फार आवडेल. बरेच मुलं पालेभाजी खाण्यासाठी कंटाळा करतात किंवा त्यांना आवडत देखील नाही. तर असा हा गरमागरम नाश्ता मुलांना बनवून दिला ना तर नक्कीच मुलं आवडीने खातील. चला मग पटकन सुरुवात करूया आपल्या आजच्या या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वात अगोदर आपल्याला मेथी तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये अर्धी पळी फक्त तेल घातलं आहे आणि जो कप दाखवला त्या कपने दोन कप भरून मी मेथी स्वच्छ धुवून थोडीशी बारीक चिरून घेतली आहे. मेथी घातल्यावर त्यामध्ये चार पाकळ्या मी लसूण बारीक कापून घेतला आहे, तो घालत आहे. आता आपल्याला हे सर्व फक्त दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, नाहीतर मेथीला पाणी सुटलं जाईल. तर पहा, दोन मिनिटांमध्ये मेथीची भाजी अगदी पटकन अशी नरम झाली आहे. आता आपण ती लगेच पातेल्यामध्ये काढून घेऊ आणि बाजूला थंड करण्यासाठी ठेवून देऊ. तर इथे आता बाउलमध्ये मी दीड कप इतका बारीक रवा घालत आहे. ज्या कपने मी मेथी घेतली होती त्याच कपने रवा घालत आहे. रवा घालून झाल्यावर यामध्ये अर्धा कप इतकं बेसन पीठ घालत आहे. त्यानंतर एक कप आपल्याला दही घालून घ्यायचं आहे आणि इथे मी एक कप पाणी घेतलं आहे, पण पाणी सर्व न घालता थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान मिश्रण भिजवून घ्यायचं. जर तुमच्याकडे दही नसेल तर त्याऐवजी तुम्ही ताकसुद्धा यामध्ये घालू शकता, पण त्यावेळेस पाण्याचं प्रमाण हे थोडंसं कमी घ्या. तर पाणी पूर्णपणे तुम्ही घेतलेल्या रव्यावर व पिठावर डिपेंड आहे. मी जे एक कप पाणी घेतलं होतं त्यामधलं अगदी थोडंसं पाणी इथे शिल्लक आहे. या पाण्याचा वापर मी नंतर पुढे करेन जर मला गरज लागलीच तर. तर आता आपण काय करायचं, या मिश्रणावर झाकण ठेवून हे मिश्रण दहा मिनिटांसाठी मुरायला बाजूला ठेवून देऊ. तर दहा मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता रवा छान फुलला आहे आणि मिश्रण ना बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. आता जे पाणी आपण मगाशी बाजूला ठेवलं होतं ना ते संपूर्ण पाणी यामध्ये मी घालून घेत आहे आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचं. तर जसं मी म्हटलं होतं की पाणी हे तुम्ही घेतलेल्या रव्यावर आणि पिठावर डिपेंड आहे. मला हे मिश्रण अजूनसुद्धा घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये पाव कप पाणी आणखीन घालत आहे आणि पुन्हा एकजीव करून घेत आहे. आता हे बॅटर तुम्ही पाहू शकता खूप जास्त घट्ट नाही किंवा अगदीच पातळ नाही. तर मला इथे पाणी बरोबर एक कप आणि वरती पाव कप इतकं लागलं आहे. तर या बॅटरमध्ये आता घालून घेत आहे दोन चमचे सफेद तीळ, त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ घेतलं आहे आणि इथे मी एक चमचा दोन मिरची आणि अर्धा इंच अद्रक याला बारीक ठेचून घेतलं आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व यामध्ये घालून झाल्यावर इथे मी थोडासा कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे तो घालत आहे. कोथिंबीर घालत आहे जी बारीक कापून घेतलेली आहे. त्यानंतर एक कांदा घालत आहे. आता यामध्ये आपण जे मेथी आणि लसूण बाजूला थंड करण्यासाठी ठेवलं होतं ते घालत आहे. हे सर्व आता छान एकजीव करून घेऊ. तर इथे पहा सर्व छान एकजीव करून झालं आहे. यामध्ये आणखीन भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. यामध्ये तुम्ही गाजर, टोमॅटो हे सुद्धा घालू शकतात.
आता आपल्याला जे बनवून घ्यायचं आहे त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये आता दोन पळीभर हे जे मिश्रण आहे हे बाजूला काढून घेत आहे. तर इथे आता हा मी जो नाश्ता बनवणार आहे हा कढईमध्ये बनवणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एखाद्या खोलगट पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता. तर आता जे आपण मिश्रण बाजूला काढलं होतं यामध्ये अर्धा चमचा मी इथे तेल घालत आहे आणि सर्व छान एकजीव करून घ्यायचं. तेल घातल्यामुळे काय होतं ना की ते अगदी सुकं सुकं लागत नाही. तेल मी जसं मला नाश्ता बनवायचा आहे तेवढं मिश्रण मी बाजूला काढून घेत आहे आणि त्यात घालत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एकदाच त्यामध्ये एक पळीभर तेल घालू शकता संपूर्ण मिश्रणामध्ये. आता यामध्ये पाव चमचा इनो आणि थोडंसं पाणी घालून हे सर्व छान आता एकजीव करून घेत आहे. तुम्ही इनो किंवा सोडा नाही घातलात तरी चालेल, पण इनो किंवा सोडा घातल्याने हा जो नाश्ता आहे ना हा जाळीदार आणि मऊ होतो. जर संपूर्ण बॅटरमध्ये तुम्ही एकदाच इनो घातला तर काय होईल, ते बॅटर बराच वेळ बाहेर राहिल्यामुळे त्यामधला इनो हा डिॲक्टिवेट होऊन जातो. त्यामुळे आपल्याला जितकं मिश्रण बाजूला काढून घ्यायचं आहे तितकंच त्यामध्ये इनो घालायचं. तर इथे कढईमध्ये मी अर्धी पळी इतकं तेल घालून घेत आहे. आता यामध्ये थोडीशी मोहरी घालायची, सफेद तीळ घालायचे आणि कढीपत्ता घालायचा. फोडणी दिल्यामुळे हा नाश्ता आणखीन छान लागतो. आता जे मिश्रण आपण बाजूला बनवलं होतं ते थोडं थोडं करून यामध्ये घालून घ्यायचं आणि हलक्या हाताने पसरवायचं. तर मिश्रण खूप जास्त सुद्धा घालू नका, यामध्ये आपण इनो घातल्यामुळे ते थोडंसं फुललं सुद्धा जातं. तुम्हाला आता किती पातळ किंवा जाड हवंय तितकंच मिश्रण तुम्ही बाजूला काढून घेऊ शकता. आता काय करायचं, पाच मिनिटासाठी आपल्याला याची छान वाफ काढून घ्यायची आहे. तर आता यावर झाकण ठेवून आपण मध्यम आचेवर मस्त अशी एक वाफ काढून घेऊ. गॅसची फ्लेम ही खूप मोठी ठेवू नका, नाहीतर आपला हा नाश्ता ना हा करपू शकतो. तर दोन मिनिटांनंतर मी यावर ना थोडेसे सफेद तीळ घालत आहे. आता पुन्हा झाकण ठेवून आपण अजून दोन तीन मिनिटं वाफ काढून घेऊ. तर इथे पाच मिनिटं झाले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकतात की जी वरची बाजू आहे ना ही बऱ्यापैकी थोडीशी सुकली आहे किंवा कोरडी झाली आहे. आता काय करायचं, चमच्याने याच्या ज्या कडा आहेत ना या थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला हे पलटवायला अगदी सोपं होऊन जातं. तर आता आपण हे अलगद पलटवून घ्यायचं. तर पहा किती मस्त असा एक रंग आला आहे आणि छान खरपूस असा भाजला आहे. आता यावर झाकण ठेवून आणखीन दोन मिनिटाची एक वाफ काढून घेऊ. आणखीन दोन मिनिटाची वाफ काढून झाल्यावर इथे तुम्ही पाहू शकता कढईपासून किती वेगळा झाला आहे. पलटून घेतल्यावर सुद्धा पहा मस्त असा खरपूस भाजला आहे, वरून छान कुरकुरीत आणि आतून नरम असा आपला हा नाश्ता बनला आहे. तर इथे ह्याला आता मी आणखीन एक मिनिटं फक्त आता हाय फ्लेमवर दोन्ही बाजूने अलटून पलटून थोडासा भाजून घेणार आहे. तर इथे मस्त असा आपला नाश्ता तयार आहे. दोन्ही बाजूने सुद्धा छान भाजला आहे आणि तेलाच्या फोडणीमुळे याला आणखीन छान चव येते. आता लगेचच काढून घेऊ आणि हा गरमागरम नाश्ता तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत, पुदिना चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा टोमॅटोची जी आपण चटणी बनवतो ना त्यासोबत खाऊ शकता. तर या बॅटरमध्ये तुम्ही थोडंसं पाणी आणखीन वाढवलं ना तर यापासून तुम्ही डोसे बनवू शकतात, उत्तप्पे बनवू शकतात आणि अप्पमसुद्धा बनवू शकतात. तर मेथी, रवा आणि बेसन पिठापासून बनवलेल्या या नाश्त्याला मी हांडवो म्हणू शकते. तुम्ही याला काय म्हणाल हे मला नक्की कळवा.
तर इथे मी घेतलेल्या मिश्रणापासून जवळजवळ चार मध्यम आकाराचे हे हांडवो किंवा हे बन तयार झाले आहे. जर तुम्ही छोट्या साईजचे बनवलेत ना तर यापेक्षा सुद्धा जास्त बनतील. तर हा मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार झाला आहे. मुलांना तर कळणार सुद्धा नाही की यामध्ये मेथी सुद्धा घातली आहे. तर मस्त वरून छान कुरकुरीत आणि आतून हा नरम नाश्ता तयार होतो आणि गरम गरम खाल्ल्यावर याची मजाच एक वेगळी आहे. तर आजची ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा, तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.